मी बघा फ्लावर, बटाटा आणि हे बघा चणे आहे, हे भिजवलेलं चणे आहे.
मेथी घालूया.
बघा गुडियाला असं दिसायला लागले बघा ड्रेस.
मला काही आवडलं नाहीये.
हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरे आहे. आणि आत्ता वाजलेले बघा 12:30 वाजलेले आहे आणि गुडियाला जाऊन आत्ता आणली. आणि काय झालं, सकाळपासून ना पाणी एवढं जास्त आलं नाही आहे. जेवढं भरून ठेवले होते ना सगळं सगळं खाली झालं होतं. आणि आल्यानंतर बघते तर पाणी आलं आहे. मग मी काय केलं, सगळं पटपट सगळं पाणी बाथरूममध्ये सगळं भरून घेतली. इकडं पण सगळं बेसिनकडे पण सगळं भरून घेतली. अजून ब्रेकफास्ट नाही, काय चहा नाही, काय कॉफी नाही. चला मग आता पहिला कॉफी पिऊन घेते. आणि त्याच्यामध्ये आता मी कॉफी ठेवणार होता. आता एक ना पार्सलवाला आला, मग पार्सल रिसीव करून घेतली. एक्सचेंजचं पार्सल होतं. चला मग आता पाणी पिऊन घेते. बघा केस पण विंचरले नाही, सकाळी केस धुतली होती असंच बांधली. बघा केसाचं पण वाट लागलेली आहे. पाणी भरली, थोडेसे भांडे होते घासले. दुपारचं जेवणासाठी मेथीची भाजी केली आणि हे बटाट्याचा जरा रस्सा केली. इकडे चपाती आहे, भात पण केलेली आहे. ना ऑलरेडी एक चमचा गोळचा पावडर घालून घेतलेली आहे मी. हे ना माझी गुडियाचा फ्रॉक बघा. हे आता ना खूप ना ओल्ड झाले म्हणून ना आता हे तर ना ओटा पुसायला करून घेतलेली आहे मी. तरी पण ती म्हणते माझं फ्रॉक आहे मला दे ते घालायला म्हणते. अगं ते नाही गं, ते चांगलंच आहे. कसं ते आता खूप ना त्याचा कलर आता फेंट झालेला आहे ना, त्याबद्दल मी नको म्हणते. तरी पण म्हणते माझं फ्रॉक आहे ते. एक एकदा लपून ठेवते फ्रॉक. मी ना माझं सगळं शेअरिंग करू शकते, लेकिन मला कॉफी शेअरिंग करायला अजिबात आवडत नाही. आता मी बसलेले आहे मग बाय चान्स कोणच आले असं परत त्याच्यामध्ये त्यांना काढून द्यायचं म्हणजे मला अजिबात आवडत नाही आहे. तेवढा माझा फेवरेट आहे कॉफी. एकदा मी माझं खायचं वस्तू जेवण सगळं, लेकिन मला कॉफी ना नो नेवर. कोण ब्लॉग बघतात बघा, तुम्हाला माहीतच आमचं किती पाणीचा प्रॉब्लेम आहे. पाणीमुळे तर वैताग आला. पाणीमुळे बरोबर झोपायचं नाही आम्हाला. कधी पण पाणी येते, कुठून बरोबर करायला पाहिजे. संडेच्या दिवशी पण झोपायला मिळत नाही. आजारी असतं तेव्हा पण नाही. हे बघा गुडिया
दाखव दोन दोन येते नाही असं.
आता जस्ट आरोहीला आणली बघा. बापरे ऊन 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 किती ऊन. आल्यानंतर जरासं फ्रेश झाली, कपडे चेंज केली. आता चला आता जेवण घेऊया. सकाळपासून काहीच नाही, फक्त कॉफी पिलेली आहे बघा. वेळ कसं जाते ना अजिबात समजत नाही. आणि मला कसं जर निवांत बसून खायला पाहिजे, मला ते आवडतं. घाई घाईन खायचं, परत जायचं, परत बघता बघता ना हिचा वेळ होते आरोहीचा आणायचा. त्याबद्दल आज सकाळपासून काय झालं, एवढं भूक लागलेली आहे ना. चला आता पटकन जेवण करून घेतली, ती पण फ्रेश झाली आता.
हाय.
आणि ही बघा गुडियाचं ना आलेपासून ना 2 ड्रेस झाले बघा. ते ए सोड गं ए, मग अशी फ्रॉक घातले होते ते भिजून घेतली पाणीत जाऊन.
चला आता जेवण करून घेते. हे बघा माझे जेवणामध्ये आहे मेथीची भाजी आणि बटाट्याची जरासा रस्सा केली आणि चपाती आहे. चला जेवतो. मला ना भाकरी करायचं होतं, लेकिन काय झालं, नाचणीचं पीठ ना थोडंसं आहे, मग परत दोनच नाचणीची भाकरी होणार, परत मला चपाती पण करावं लागणार, त्याबद्दल की खूप वेळ जाते, म्हणून चपातीच करून टाकली. तर ना जेवण करून घेते, मग नंतर भेटते. Meeshoवर ना 2 पार्सल आले आणि हे पार्सल येऊन ना 4 दिवस झाले, मला वेळच मिळाला नाही अनबॉक्स करायला. आणि हे ना गुडियाचं ना हे पण येऊन 4 दिवस झाले. ॲक्च्युली मी एक्सचेंजवर टाकले होते, तर आज आले. चला आता दोघी पण आता अनबॉक्स करूया. काय पहिला गुडियाचं करूया. हे बघा असं आहे, आहे कॉड सेट आहे. मला हे आवडलं. गुडियाला असं दिसायला लागले बघा ड्रेस. काय मला एवढं काय हे खास वाटलं नाही आता, तरी पण बघूया की ती पाहिजे म्हणून. एक तरी तर कमरेनं बरोबर आहे लूज, लेकिन इथं जरा टाईट वाटायला लागले.
हे बघा.
बघूया याच्यात काय आलं म्हणून. एक ना कुर्ता आलेला आहे ब्लॅक कलरचा, फक्त कुर्ता आहे, याच्याबरोबर पॅन्ट नाहीये. साईज मी खूपच बाई, साईज खूपच XXL मागवलेली आहे. बघू, मला हे आवडलं नाहीये एवढं खरं सांगायचं म्हणजे की कॉटन कपडा नाहीये आणि खूपच लॉंग पण आहे आणि जर लूज पण आहे तर मी XXL मागवली होती. तर काय करतो, रिटर्नमध्ये टाकते आता मी, मला कपडा आवडला नाही आहे. तर 3:45 वाजलेले आहे. आरोही ट्युशनला गेलेली आहे 3 वाजता. हे बघा एवढं भांडे होते, भांडे धुवून ठेवली. सकाळी 6 वाजल्यापासून उठल्यापासून आता जरा पण असं बसायला नाही. खूप म्हणजे खूप कंटाळ येतो, लेकिन काय करायचं, हेच लाईफ आहे. चला मग आता थोडंसं आपण ना बघते, तर गुडियाला पहिला झोपवते. आता मी इथं तिच्या बाजूला पडल्याशिवाय ती काय झोपणार नाही आहे. मग एक तासाने तरी उठूया. आता मला तरी असं बघितलं तर एक एकदा झोपते, असं बघितलं एक एकदा झोप येतच नाही. असं झोप येते म्हणजे कसं परत काय ना काहीतरी ना काम आठवण येते. त्यांना 7 वाजलेले आहे. गुडिया झोपलेली आहे, गुडिया झोपलेले आहे. कपडे घडी करायचं आहे, धुतलेलं आहे सगळं, डब घालायला पाहिजे. आणि इथं बघा करणार आहे सगळं डाळ वगैरे मिक्स करून ठेवलेले आहे बघा. हे बघा हेल्दी पुलाव, मेथी घालणार आहे. 8 वाजायला आले, अजून काही झालं नाही आहे, फक्त मी अरेंजमेंट करून ठेवलेले आहे. हे सगळे एवढं मी वेगळं फ्लावर, बटाटा आणि हे बघा चणे आहे, हे भिजवलेले चणे आहे आणि कांदा आहे, 2 टोमॅटो आहे, बाकीचं आपलं बेसिक मसाले घेतलेले आहे. आणि हे बघा डाळ, ह्याच्यामध्ये तांदूळ कमी आहे, डाळ वगैरे जास्त आहे. आणि हे बघा मेथीची भाजी आहे. आता हे बघा एवढं जिरा आणि हे खडे मसाले घालते. कांदा घालूया, टोमॅटो घालूया, आलं लसूण पेस्ट घालूया. आता हे सगळं मसाला घालूया. बघा आता सगळं भाज्या घालूया. हे बघा मेथी घालूया, तांदूळ घालूया.
आता पाणी घालते. आता ह्याच्यामध्ये मी ना गरम मसाला घालणार नाही आहे, ह्याच्यामध्ये मी मॅगी मसाला घालणार आहे बघा. मीठ घालूया. ना तूप संपलेलं आहे, तुमच्याकडे असेल तर ना आता ह्याच्यावर ना एक दोन चमचे तूप घालायचं. 3 सिटी होऊ दे, मग बंद करते. ज्वेलरी वगैरे ऑर्गनाईज करायला लागले.
हे बघा क्रीम मम्माचं.
हो, आता 9:15 वाजलेले आहे. चला आता जेवण करून घेतो. मेथीचं पालकचं पुलाव वगैरे ना आवडतं, एकतरी हेल्दी पण आणि टेस्ट पण ना छानच येते. गरम आहे ते काय आहे, घरात ना काकडी आहे, लेकिन कसं थोडंसं सर्दी खोकला आहे म्हणून ना ते आता स्किप करायला लागले जरासं खायचं, फक्त असं हेच खाते. स्पायसी वगैरे कायच झालं नाही आहे, खूप छान झालेलं आहे, सिम्पल. तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा. चला मग आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर ना लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला तर उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.